हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि नवरात्री विशेष थोडीशी माहिती देणार आहे मी, तर व्हिडिओ सोडायचा नाही, स्किप करायचं नाही आहे. तर तुम्हाला मी येल्लो कलर दाखवून घेणार आहे आणि खूप सुंदर असे येल्लो कलरचा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. तर त्याच्यातून मी मोजके कलर तुम्हाला दाखवून घेते, कारण जी पहिली माळ असणार आहे, जो पहिला दिवस असणार आहे आपला नवरात्रीचा, तो सुरुवात होत आहे येलो कलरनी. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही शेअर करू शकता आपल्या मैत्रिणीला, आपल्या बहिणीला आणि आपल्या नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करू शकता. तर खूप सुंदर असा व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ सोडायचा पण नाही आहे आणि साड्या बघून घ्यायच्यात. जो पिवळा कलर जो आपला पहिला दिवस असणार आहे नवरात्रीचा, त्यासाठीचा कलर बघून घ्या. आणि साडी हवी असेल तर ऑनलाईनसुद्धा पोच होईल तुम्हाला, पण पटकन कॉन्टॅक्ट करायचा व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या. तर हा आहे नवरात्री विशेष पहिला कलर, खूप सुंदर असा कलर आहे. पिवळ्या कलरनी सुरुवात होत आहे पहिल्या माळेची. आणि व्हिडिओ मी पटकन अपलोड लवकर करते, कारण त्याच्या मागे कारण आहे. जर तुम्हाला कलर माहिती नसेल तर कलरसुद्धा माहिती होऊन जाईल. आणि सगळ्यांना आतुरता लागली, ती नवरात्रीची आतुरता लागली आहे. आणि कोणाला फोटोशूट वगैरे करायचं असेल तर जान्हवी ब्युटी पार्लरमध्ये, आमच्या पार्लरमध्ये ऑफर चालू आहेत. तुम्ही मेकअपला आल्याच्यानंतर तुम्हाला एकदम डिस्काउंटमध्ये मेकअपसुद्धा करून मिळणार आहे, विथ तुम्हाला सुंदर असा लुक करून भेटणार आहे. तर पटकन यायचे भेट द्यायला. आत्ता जर घराची आवरावर झाली असेल तर यायचे. तर बघा, सुंदर असा येलो कलर आहे आपल्याकडे आणि बॉर्डर बघा, कट बॉर्डर आलेत आणि स्टोन पण आले. सुंदर अशी येलो कलरची साडी आहे. कोणाला हवी असेल तर मागून घेऊ शकता. येलो कलर बघून घ्या. आणि जी साडी ट्रेंडिंग ह्या वर्षामध्ये खूपच चालली आहे साडी, ती साडी आपल्याकडे आलेली आहे आणि परत परत मागवावी लागते, कारण ह्या साडीचं सध्या खूप ट्रेंड आहे. पाहुण्यांना देण्या घेण्यासाठी सुद्धा परवडते साडी. खूप सुंदर ऑर्गेन्झामध्ये सुद्धा पीस आहेत आपल्याकडे. तर हा बघा, असा येलो कलर असणार आहे. खूप सुंदर असा येलो कलर, याच्यावरती स्टोन पण आलेत, खूप सुंदर असे मणी पण आले, तुम्ही बघताय. आणि हे जे मणी आहे स्क्रू पॅक आहेत. आणि बघा, सुंदर असे येलो कलर अवेलेबल आहेत. मैत्रिणी मैत्रिणी हवे असतील तर पटकन येऊ शकता तुम्ही घ्यायला. हा जरा लिंबू कलर बटरफ्लाय आहे त्या साडीवरती, येलो कलरची साडी. ही बघा पार्टीवेअर येलो कलर साडी, खूप सुंदर साडी. अगदी मी मोजके साड्या तरी पण तुम्हाला दाखवून घेते. ही बघा, अगदी कमी रेटची साडी, येलो कलर साडी. हे साडीची विक्री फक्त होणार आहे, ह्याच्यावरती रेट आहे 630. नवरात्री विशेष ही साडी असणार आहे फक्त तुम्हाला 250 रुपयाला. तर हवी असेल तर येऊ शकता पटकन घ्यायला.
आणि ही बघा प्लेन साडी, येल्लो कलरची साडी आणि विथ तिच्यावर रेड कलरचा ब्लाऊज पीस आला आहे. तर अशी सुंदर साडी असणार आहे. आणि हा बघा जरा बांधणी ट्रेंडिंग चाललेला येलो मिक्स राणी कलर आणि ह्याच्यातून सुद्धा येलो कलरचे तुम्हाला कलर मिळणार आहेत. तर खूप विशेष अशी व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडले असेल तर शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन साड्या बघायला मिळतील. आणि नवीन स्टॉक बघू शकता तुम्ही, स्टॉक भरपूर अवेलेबल झाला आहे. आणि आपले रॅकसुद्धा गच्चची गच्च झाले, दिवाळीसाठी पण सजून बसले. तर यायचे, बाय.